प्रश्न क्रमांक शहाण्णव, हडप्पा, रावी, तो उल्हास आणि चार पर्याय दिलेले आहेत गंगा, यमुना, सतलज आणि चिनाब. या प्रश्नामध्ये हडप्पा संस्कृतीची काही स्थळं दिलेली आहेत आणि ती कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहेत त्या नदीची नावं दिलेली आहेत. तर हडप्पा रावी नदीच्या काठावर वसलेला आहे, तर हुलास हे यमुना नदीच्या काठावर वसलेलं आहे, आलमगीरपूर गंगा नदीच्या काठावर वसलेलं आहे, रुपड सतलज तर मंडा चिनाब नदीच्या काठावर वसलेला आहे आणि सिंधू नदीच्या काठावर मोहेंजोदडो. या प्रश्नाचा संदर्भ इयत्ता सहावीच्या पाठ क्रमांक तीनमध्ये येतो. ही हडप्पा संस्कृती पाठ क्रमांक तीन यामध्ये दिलेलं आहे. सर्वात उत्तरेला सापडलेलं जे स्थळ होतं ते शोर्तुगाय आहे. तसंच पश्चिमेला जर आपण बघितलं तर सूद कांजेदोर आहे व दक्षिणेला जर पाहिलं तर दायमाबाद आहे. तर ह्या नकाशावर आधारित त्यांनी हे प्रश्न विचारलेला आहे.